नामाची दत्त प्रभूच्या भजनाची.
आरती जगमित्राची संत शिरोमणी बाबाची आरती जगमित्राची संत शिरोमणी बाबाची आरती.
बाबाने केले अन्नदान सदा ही पूजा मांडून सर्वांना दिले सांगून करावो विधी संपूर्ण. नामाचे सांगितले सूत्र नामाचे सांगितले सूत्र कीर्तन करून सर्वत्र कीर्तन करून सर्वत्र दिल्ली किल्ली ज्ञानाची शक्ती सांगली भक्तीची.
आरती जगमित्राची संत शिरोमणी बाबाची आरती जगमित्राची संत शिरोमणी बाबाची आरती.
संताचे कवित्व अपार जनाशी आवडले फार गातात ते निरंतर मनामध्ये येऊन गहिवर. महिमा वाढला मोठा महिमा वाढला मोठा जगी हो वाजला डंका जगी हो वाजला डंका. बोरी केली पापाची साठवण झाली पुण्याची.
आरती जगमित्राची संत शिरोमणी बाबाची आरती जगमित्राची संत शिरोमणी बाबाची आरती.
होता हा संत पण भूमीवर झाला प्रख्यात बिन पंखाची उडे फिरत सर्वही दर्शन घेतात. दिसला देवाचा अंश दिसला देवाचा अंश घेतला मानव वेश घेतला मानव वेश. ग्वाही साऱ्या जनाची सत्य वाचा बालाची.
आरती जगमित्राची संत शिरोमणी बाबाची आरती जगमित्राची संत शिरोमणी बाबाची आरती.
उठा उठा सखी गाता करूया आरती गुरुला करूया आरती.
तेहतीस कोटी देव तेहतीस कोटी देव गुरुला भावे आरती.
चंद्र सूर्य तारांगणाला लावल्या ज्योती गुरुला लावल्या ज्योती.
उठा की.
अनंत शक्त्या.